नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील विविध भागांमध्ये विकास कामांचा शुभारंभ माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते होत आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी परभणी शहरातील वार्ड क्रमांक आठ अर्थात मंगळवारा पेठ क्रांती चौक परभणी या ठिकाणी देखील रोडच्या विकास कामाचा उद्घाटन सोहळा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अशोक जाधव, मनोज तळेकर, अनिल झांबरे, अजय देशमुख, श्याम ठाकूर, पंकज देशमुख, मोईन खान, कमरान खान, हबीबबाई, अजमत खान, विजय देशमुख आदींची उपस्थिती होती. प्रताप देशमुख यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कामाची गुणवत्ता लक्षात घेता आजही त्या रस्त्याचे काम उत्कृष्ट झालेले आहे. त्यामुळे तशाच प्रकारचं काम करावं अशी नागरिकांची मागणी होत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.